नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फणसाच्या गऱ्यांचे वडे. रसाळ फणस असतो, त्याच्या गऱ्यांपासून आपण वडे तयार करणार आहोत. कोकणामध्ये खास करून फणसाच्या गऱ्यांचे वडे बनवले जातात. आज आपण त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर आपण रेसिपी सुरू करूया. इथे मी फणसाचे गरे घेतलेले आहेत. बरका फणस असतो म्हणजे रसाळ फणस, त्याचे हे गरे आहेत. जवळजवळ एक वाटी गरे आहेत. त्याच्यातल्या मी बिया काढून टाकलेल्या आहेत आतल्या आणि गरे घेतलेले आहेत. तुम्हाला थोडेसे काळपट दिसत असतील कारण हे फ्रीजमध्ये ठेवले होते त्यामुळे थोडेसे काळे झालेले आहेत, पण तसे ते चांगले आहेत, टेस्टी आहेत आणि रसाळ फणस असल्यामुळे ते थोडे गोड पण आहेत गरे. आता आपण याचे वडे करायला घेऊया. इथे आपण एक परात घेतलेली आहे मोठी आणि याच्यामध्ये मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ आहे ते घेतलं आहे, ते आपण चाळून घेणार आहोत. एक वाटी तांदळाचं पीठ मी चाळून घेतलं आहे. ही छोटी वाटी आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे, ते पण चाळून घेऊया आपण. गव्हाचं पीठ नाही घेतलं तरी चालेल, पण थोडे सॉफ्ट वडे होण्यासाठी गव्हाचं पीठ घालायचं. इथे पिठामध्ये मी थोडीशी हळद घालते, तुम्हाला हळद घालायची नसेल तर नाही घालू शकता तुम्ही. चवीनुसार थोडं मीठ घालते, जास्त मीठ घालायचं नाही आहे, थोडंसंच. आता आपण जे गरे घेतले होते पहिले ते मी गरे मिक्सरला वाटून घेणार आहे आणि मग मी या पिठामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे ते थोडे स्मॅश होतील मिक्सरमध्ये आणि मग या पिठामध्ये मी मिक्स करणार आहे. आपण हे गरे जे मिक्स घेतले होते ते मिक्सरला हे करून घेतलेले आहेत, मी वाटून घेतलेले आहेत, स्मॅश करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आधी पाणी नाही घालणार आहे, आधी मी पूर्ण गरेच पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे, कारण गऱ्यांना ऑलरेडी पाणी आहे, ओलसर आहेत ते, ओल्या फणसाचे गरे आहेत, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्येच पीठ मळायचा प्रयत्न करणार आहोत आधी. आता ओल्या गऱ्यांमध्येच हे पीठ मी मळण्याचा प्रयत्न केला आहे. थोडं पीठ आपलं ओलं झालेलं आहे, मळलं गेलं आहे, पण पूर्णपणे ते मळलं जाणार नाही. आता याच्यामध्ये मी थोडं कोमट पाणी घालणार आहे पिठामध्ये आणि पिठाचा गोळा करून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी घालणार आहे, जास्त घालणार नाही आहे. थोडं थोडं कोमट पाणी घालून पीठ मळून घ्या. जितकीच गरज आहे तितकंच पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. पीठ एकदम सैल व्हायला नाही पाहिजे आणि एकदम घट्ट पण नाही झालं पाहिजे, असं पीठ मळून घ्या. तर मी थोडं परत पाणी टाकलं आहे, मला गरज वाटली तर मी अजून टाकेन. पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे हलकंसं, पण मी आता याच्यावर थोडं तेल टाकणार आहे आणि तेल लावून मळणार आहे मी जरा.
2 चमचे तेल टाकले. तेल लावून मळून मी थोडे 5 मिनटं मी याला साईडला ठेवून देणार आहे. 5-10 मिनटं तरी आपण याला साईडला ठेवून देऊया. अशा पद्धतीने मळून घेऊया आणि 10 मिनटं मी याला झाकून ठेवून देणार आहे. इथे मी 10 मिनटं पीठ साईडला करून ठेवलं होतं. आता मी पुन्हा एकदा त्याला चांगलं मळून घेते आणि याला मी थोडं थोडं करून घेणार आहे, जास्त घेणार नाही, थोडं थोडं करून मळून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मळलं जाईल. थोडं थोडं पीठ मळून घेतलं आहे आणि मी आता त्याचे गोळे बनवते. सगळं पीठ मळलं नाही आहे मी, जसं जसं करणार तसं मी पीठ मळून घेणार आहे. तर त्याचे थोडे थोडे गोळे बनवून घेते या पिठाचे आणि आपण याचे वडे थापून घेऊया. इथे मी दुधाची पिशवी घेतलेली आहे प्लेटमध्ये. मी कुठल्याही प्रकारची प्लास्टिकची पिशवी घेऊ शकता. त्याला थोडंसं तेल लावते वरून. ते आपण वडा थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण एक समान सगळ्या बाजूने वडा थापून घेणार आहोत. कुठे जाड कुठे पातळ असं ठेवणार नाही आहोत. आणि आता आपण हा वडा तळून घेणार आहोत. इथे आपण गॅसवर तेल तापसं ठेवलेलं आहे. वडे मी जेवढं पीठ मळलेलं होतं तेवढ्याचे मी वडे थापून घेतलेले आहेत. आता आपण गरम तेलामध्ये एक एक वडा सोडूया. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आपण चेक करूया थोडंसं पीठ टाकून तेल तापलं आहे का आपण चेक करूया. तेल तापलेलं आहे, गरम तेलात वडा सोडलेला आहे. फणसाचे गरे थोडं चिकट असतं पीठ, त्याच्यामुळे हाताला चिकट लागतात. बघा वडा कसा फुलला आहे एकदमसे. आता आपण पलटी मारूया याला. शक्यतो स्लो गॅस, तेल तापवून घ्या आणि स्लो गॅसवर ठेवा, जेणेकरून वडे करपणार नाहीत, कारण चिकट पीठ असतं, गऱ्याचं पीठ आहे, त्याच्यामुळे हे पटकन काळा पडणार वडा. स्लो गॅसवरच वडे तळून घ्या. बघा मी स्लो गॅस केला आहे तरी पण वडा थोडा हे झाला आहे.
चांगले फ्राय करून घेणार. खालची साईड जी जाड साईड आहे ती मी चांगली फ्राय करून घेणार आहे. आता मी याला काढते आणि अशाच पद्धतीने दुसरा वडा सोडते. स्लो गॅसवर मी वडा फ्राय करते. आता बघा कसा फुलला आहे तो. आता आपण याला परत पलटी मारून घेऊया. आता आपला हा वडा फ्राय होत आहे. खालची साईड पातळ आहे त्यामुळे जास्त वेळ तिकडनं फ्राय करायचं नाही आहे. बघा व्यवस्थित फ्राय झाले, त्याच्यापेक्षा जास्त काळी नाही झाली पाहिजे. आणि जी जाड साईड आहे ती थोडा वेळ तळून घ्यायची. आणि आता आपण असेच बाकीचे वडे फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. हा वडा मी काढते. आपले सगळे फणसाच्या गऱ्याचे वडे तळून झालेले आहेत. रसाळ फणसाच्या गऱ्याचे वडे आहेत हे बघा, एकदम टमसारखे फुगलेले पण आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मध्ये होल पाडून सुद्धा जे भोकाचे वडे करतात तसे करू शकता, पण मी तसे नाही केलेत. खूप असे छान असे वडे झालेले आहेत आपले, मऊ असे, जास्त कडक पण नाही आहेत, सॉफ्ट आहेत बघा. आणि असेच फणसाच्या गऱ्यांचे वडे करून पहा. आता सीझन आहे फणसाचा. गोड खिरीबरोबर किंवा बासुंदीबरोबर खाऊ शकता किंवा कुठल्याही अगदी ग्रेव्हीवाल्या भाजीबरोबर खाऊ शकता. असे हे वडे आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि मला comment करून सांगा माझे व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला ते. Thank you.